आज व्यापारी महासंघाचा सिंधुदुर्ग जिल्हा छत्तीसवा आजचा हा वर्धापन दिवस आणि मालवण तालुक्याचा पन्नासवा की पन्नास झाले. मी साहेब मनापासून आपल्या या संघाला, आपल्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या कुटुंबाला मनापासून आपले आपल्याला मी शुभेच्छा देतो, आपला आपलं मी अभिनंदन करतो. साहेब, या कार्यक्रमाला आलो असताना आपण जो मान दिला, जो सन्मान दिला, त्याच्यापेक्षा राणे कुटुंबाला काहीच नको असतं. मी सकाळपासून किंवा जेव्हापासून आपण आमंत्रण दिलं, एकता मेळावा आपण ह्या एकतीस तारखेच्या मेळाव्याला आपण नाव दिलंय. आज खरोखरच साहेब आपली एकता आजच्या रॅलीमध्ये मला दिसली. मला माहित नाही आपल्यापैकी किती लोकांनी ती रॅली बघितली, पण आमच्या सगळ्या राजकीय पक्षांची रॅल्या फेल होतील अशी ती इकडे महासंघाची आज रॅली या लोकांनी इकडे काढली. आणि सगळं यंग ब्रिगेड होतं, सगळे सिनियर लोक होते आणि त्यांचा जो जोश बघितला, आमचे कार्यकर्ते फेल होतील साहेब, तुम्ही आज पक्षाला फेल केलं, राजकीय पक्षांना फेल केलं. असा एकता आणि असा जो काही तुम्हाला मेसेज द्यायचा होता एकता मेळाव्याच्या निमित्ताने, आज त्या रॅलीच्या निमित्ताने आपण दिला. मनापासून आपलं मी कौतुक करतो.
आज आपलं रात्री मराठा आरक्षणाचं जरांगे पाटलांचं लढ्याला यश आलं आणि त्या लढ्याला आपल्या मराठा समाजाला इंदोरीकर महाराज यांनी तीन दिवस कीर्तन सेवा बंद ठेवून एक मराठा समाजाला आणि जरांगे पाटलांना एक आधार आणि सपोर्ट दिलेला आहे. त्याची मी जरांगे पाटलांशी बोलून ते बोलले की महाराजांना जाऊन तुम्ही माझे प्रतिनिधी समन्वयक म्हणून महाराजांचा सन्मान करावा आणि महाराजांचे आभार मानावे. त्यासाठी आज मी कांसावर्ण फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष दीपकदादा पाटील महाराजांच्या गावी इथं येऊन त्यांचा यथोचित सन्मान करत आहे. एवढं महाराजांनी ते स्वीकार करावा.
राज असरोडकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन भांडाफोड केली आहे. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
माझं नाव राज असरोडकर.
कायद्याने वागा लोकचळवळीचा मी संस्थापक आहे, महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि गेली पंधरा वर्ष या चळवळीचं काम करतोय. आज रत्नागिरी नगर परिषदेमध्ये या नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार बाबर यांची भेट घेण्यासाठी खास मुंबईवरून मी इथे आलेलो होतो. नगर परिषदेमधले जे कंत्राटी कामगार आहेत त्यांचे कायदेशीर हक्क आणि त्यांचे वेतन याच्यावरती त्यांच्याशी चर्चा केली. एक निवेदन आमचे रत्नागिरी तालुका समन्वयक विजयकुमार जैन यांनी त्यांना ऑलरेडी आठ जानेवारीला दिलेलं होतं आणि त्याचा फॉलोअप करण्यासाठी आज त्यांची आम्ही भेट घेतली, नवीन निवेदन केलं आणि एवढीच एक मागणी त्यांच्याकडे केलेली आहे की किमान वेतन कायद्याप्रमाणे जो पगार होतो तो तुम्ही तुमची सगळे बहाणे कारणं बाजूला ठेवून तो कामगाराला पगार वेळच्या वेळी मिळाला पाहिजे, सात तारीखच्या आत मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी होती. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या नगर परिषदेमध्ये कामगारांचं शोषण का होतंय, कारण ह्या मनुष्यबळ पुरवठा कंत्राटामध्ये भ्रष्टाचार आहे. या भ्रष्टाचाराची जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी सुद्धा आमची मागणी आहे. त्याचं स्वतंत्र निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत. ही चौकशी जर झाली तर गेल्या आठ दहा वर्षांमधला किमान पंधरा ते वीस कोटींचा भ्रष्टाचार रत्नागिरी नगर परिषदेचा ह्या फक्त मनुष्यबळ पुरवठा कंत्राटामधला बाहेर पडेल असं मी खात्रीने इथे सांगू शकतो अंदाजाने, कारण प्रत्येक कामगारामागे प्रत्येकाच्या पगारामध्ये किमान एक आठ ते दहा हजाराचा डिफरन्स, म्हणजे त्याचा पैसा नगर परिषद कंत्राटदाराला देते पण कंत्राटदाराकडून तो पुढे पैसा जात नाहीये, असा जो फरक आहे हा फरक प्रत्येकाचा जर आपण काढला तर वर्षभराचाच वीस एक लाख रुपये होतो आणि असा सगळ्याचा आपण जर महिन्याचा वीस एक लाख रुपये होतो आणि वर्षभराचा जर आपण हिशोब काढला, गेल्या आठ दहा वर्षाचा हिशोब जर काढला तर किमान पंधरा ते वीस कोटींचा भ्रष्टाचार बाहेर पडेल. हा भ्रष्टाचार बाहेर पडेपर्यंत, आणि हा भ्रष्टाचार म्हणजे काय तर ते कामगारांचा पगार आहे, ही रक्कम कंत्राटदारांकडून आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून वसूल करून ती कामगारांच्या खात्यामध्ये गेली पाहिजे. यासाठी कायद्याने बघा लोक चळवळ आपली शेवटपर्यंत इथे लढाई लढेल.
सावंतवाडी शहराच्या मोती तलावाच्या काठावर आपण आलो आहोत. सावंतवाडी शहराच्या सौंदर्यात मोती तलाव भर टाकतो आणि या सौंदर्यामुळे नागरिक या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी येऊन बसतात, आनंद लुटतात. पण गेल्या काही दिवसापासून मोती तलावातील मासे मृत पावत आहेत, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत आहे. हे मासे आणि दुर्गंधी दूर करण्यासाठी नगर परिषदेने प्रयत्न चालविले आहे. मात्र मोती तलावातील पाण्यात मधील ऑक्सिजन कमी झाल्यामुळे आणि पाण्यावर तवंग आल्यामुळे मासे मृत पावत असल्याचे जाणकार सांगतात. त्यामुळे तज्ज्ञांच्या विचाराने नगर परिषदेने प्रयत्न करून दुर्ग दुर्गंधीमुक्त मोती तलाव करावा अशी नागरिकांची मागणी आहे. टाइम्स डिजिटलसाठी अभिमन्यू लोंढे, सावंतवाडी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.